नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. चौथ्या जनता दरबाराला देखील माऊली बंगल्यावर रेलचेल. सामाजिक गर्दी असली तरी अर्जात घट झाली असल्याबद्दल आमदार विक्रमसिंह पाचपुते यांची समाधानकारक प्रतिक्रिया. माजी मंत्री बबनदादा पाचपुते यांचा अविरत राजकीय प्रवास आणि सर्वसामान्य जनतेचा विश्वास याचा समन्वय साधून बहाल केलेली आमदारकी जनतेच्या प्रश्नासाठी सदैव कार्यरत ठेवण्याचा चंग बांधला असून याच उद्देशाने जनता दरबाराची संकल्पना होती आणि ती चालूच राहणार असल्याचे आमदार पाचपुते यांनी सांगितले. या संकल्पनेमुळे जनतेचे प्रश्न मार्गी लागत असून पहिल्या जनता दरबाराला मोठ्या प्रमाणात अर्ज होते, पण चौथ्या वेळी मात्र अर्जात घट झाली असल्याबद्दल अधिकाऱ्यांचे आभार मानत आमदार विक्रमसिंह पाचपुते यांनी समाधानकारक प्रतिक्रिया व्यक्त केली.
श्रीगोंदा येथे आपला चौथा जनता दरबार पार पडला आणि उत्तम असा प्रतिसाद होता आणि प्रतिसाद ह्यावेळेस अधिकाऱ्यांचा चांगला होता. आणि जी आपलं अपेक्षित आम्ही धरलं होतं की सुरुवातीच्या जनता दरबारमध्ये असणाऱ्या तक्रारी, लोकांच्या काही अडून राहिलेले प्रकरण आहेत याची संख्या आणि आत्ताच्या संख्येमध्ये बराच फरक झालेला आहे. प्रशासन उत्तम पद्धतीने कामाला सुरुवात झालेली आहे. आमचा प्रयत्न असा असणार आहे की येणाऱ्या काळामध्ये जनता दरबारची या मतदारसंघाला गरजच भासली नाही पाहिजे. या अनुषंगाने अधिकाऱ्यांनी काम करावं. आपण ज्या अधिकाऱ्यांच्या डिपार्टमेंटची आज कोणत्याही तक्रारी आल्या नाहीत किंवा प्रश्न आले नाहीत अशांची नक्कीच आम्ही स्तुती केली, कारण ते स्तुतीस पात्र आहेत. कारण अशा पद्धतीने काम केलं तरच भविष्यामध्ये शासनाची जेवढी जबाबदारी तेवढी प्रशासनाची जबाबदारी असते. प्रशासन उत्तम पद्धतीने काम करायला लागलं तर लोकप्रतिनिधीवरती, जनतेवरती या कामाचा जो काही तणाव असेल किंवा कामाच्या काही अपेक्षा आहेत त्या कमी होतील. त्यामुळे ज्या त्या व्यक्तीने आपली जबाबदारी जर चोख पार पाडली तर नक्कीच उद्याच्या दृष्टिकोनातनं श्रीगोंदा हा विकसित झाल्याशिवाय राहणार नाही. श्रीगोंद्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातनं प्रत्येकाने एकत्रित येऊन काम केलं पाहिजे. त्यामध्ये प्रामुख्याने सर्वच अधिकारी आणि सर्व कार्यकर्ते त्या अनुषंगाने एकत्रित काम करत आहेत आणि मला खात्री वाटते की येणाऱ्या काळामध्ये आम्हाला असं वाटलं होतं काही वर्ष लागतील जनता दरबार थांबवण्यासाठी, पण मला खात्री आहे की येणाऱ्या काळामध्ये जनता दरबार कधीही बंद होणार नाही. कारण बंद झालं की मग प्रशासनावरती तो अंकुश राहणार नाही. जनता दरबारमध्ये कमीत कमी अर्ज कसे येतील याच्यासाठी आमचा पाठपुरावा राहणार आहे आणि मला खात्री आहे की येणाऱ्या काही महिन्यामध्येच याच्यामध्ये ज्या पद्धतीने येणाऱ्या लोकांची म्हणजे काय म्हणतात लोकांची येणाऱ्यांची संख्या जास्त आहे पण अर्जांची संख्या ही कमी व्हायला लागलेली आहे. हेच आमचा मानस होता, त्या अनुषंगाने आम्ही काम करतो.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news one या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news, Shrigonda.